You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, एटीव्ही न्यूज मध्ये आपलं स्वागत. साप्ताहिक खरे सव्वाशेर विशेषांकाचे मोठ्या दिमाखात प्रकाशन संपन्न झाले. तर छोटे वर्तमानपत्र संपादकांनी एकत्र येण्याची नितांत गरज असल्याचे शौकत शेख यांनी सांगितले. खरे सव्वाशेर विशेषांकाचे मोठ्या दिमाखात प्रकाशन संपन्न. छोटे वर्तमानपत्र संपादकांनी एकत्र येण्याची नितांत गरज, शौकत शेख. संगमनेर येथील लियाकत खान पठाण संपादित साप्ताहिक खरे सव्वाशेर या वर्तमानपत्राने आजवर अनेक बाबी स्पष्ट आणि सडेतोड लिखाण करत विविध ठिकाणी शासकीय निमशासकीय कार्यालयातील गैरकारभाराला वाचा फोडण्यासाठी मोठी कामगिरी बजावलेली आहे. गेल्या तेवीस वर्षांपासून त्यांची ही सत्य बातमीरूपी सेवा सातत्याने कार्यरत असून पूर्वी अठरा प्लस तेवीस साईज अंकात प्रकाशित होणारे हे साप्ताहिक वृत्तपत्र यापुढे बावीस प्लस बत्तीस अशा दैनिक वृत्तपत्राच्या आकारात आज बुद्ध पौर्णिमेच्या शुभदिनी प्रकाशित झाल्याचा मोठा आनंद होत असल्याचे स्वाभिमानी संपादक सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष शौकतभाई शेख म्हणाले. श्रीरामपूर येथील स्वाभिमानी संपादक सेवा संघाच्या प्रमुख कार्यालयात झालेल्या या विशेषांकाच्या प्रकाशन सोहळ्यात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. व्यासपीठावर स्वाभिमानी संपादक सेवा संघ संचलित इलेक्ट्रॉनिक अँड प्रिंट मीडिया सेलचे प्रदेश अध्यक्ष असलमभाई बिनसाद, समता फाउंडेशनचे ॲडव्होकेट मोहसिन शौकत शेख, संपादक लियाकत खान पठाण, कार्यकारी संपादक तौसिफ लियाकत खान पठाण आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना श्री शेख म्हणाले की सध्या वृत्तपत्र क्षेत्रात मोठ्या कमालीची स्पर्धा निर्माण झाली असल्याची बघावयास मिळत आहे. त्यात इलेक्ट्रॉनिक प्रसार माध्यमांनी देखील मोठी प्रगती केली असल्याचे दिसून येते. परंतु या स्पर्धेच्या युगात एका साप्ताहिकाने आपले सातत्य टिकवून ठेवावे ही मोठी कसरत आणि धाडसच कार्य होय. कारण साप्ताहिक म्हटल्यास शोध पत्रकारितेच्या माध्यमातून पत्रकारिता करावी लागते. जो न देखे रवी वो न देखे कवी याप्रमाणे साप्ताहिकाची एक वेगळी प्रतिमा असते. म्हणून सखोल अभ्यासपूर्वक सत्य बातम्या आणि ज्वलंत विषय हाताळण्यास साप्ताहिकांचा सिंहाचा वाटा असतो, हे नाकारून चालणार नाही. अशी शोध पत्रकारिता करत आपल्या प्रसार माध्यमांच्या माध्यमातून जनतेसमोर सत्य मांडत असताना प्रत्येक बातमीमागे शत्रुत्व निर्माण होते. मात्र सत्यासाठी झगडताना कर्तव्याशी प्रामाणिक राहिले पाहिजे या म्हणीप्रमाणे साप्ताहिक चालवावी लागतात. त्यावर अशा सत्य बातम्यांमुळे अवैध व्यावसायिकांची धाबे दणाणली जाऊन कधी काळी संपादकांवर कटू प्रसंग उद्भवल्याचे अनेक उदाहरणे आहेत. मग त्यांच्या मदतीला पुढे कोणी येत नाही, ही वास्तविकता आहे. याकरिता छोट्या वर्तमानपत्र प्रसार माध्यमांचे आपल्या हक्काचे मजबूत संघटन होणे अत्यंत गरजेचे आहे. छोट्या इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडिया क्षेत्रातील प्रसार माध्यमांच्या संपादकांनी एकत्र येण्याची नितांत गरज असल्याचे ते म्हणाले. याकरिता स्वाभिमानी संपादक सेवा संघ सदैव नवोदित संपादक पत्रकारांच्या सेवेत आहेत.
ज्या कोणास वाटेल त्यांनी संघटनेसोबत स्वतःस देखील सक्षम करण्याकामी पुढाकार घ्यावा, असंही ते शेवटी म्हणाले. या प्रसंगी अस्लम बिन साद, ॲडव्होकेट मोहसिन शेख, सलीम कादर शेख, सोमनाथ जानराव, निखिल गजे आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी माहिती व कायद्याच्या कार्यसंपादिका विजयाताई बारसे, मुश्ताकभाई तांबोळी, संपादक शब्बीर उस्मान शेख, जावेद सलीम शेख, अस्लम मेमन, सरताज शेख, रज्जाकभाई पटेल, विजयराव वाहुळ, इनायत अत्तार, अस्लमभाई शेख, रमेश शिरसाट, रवींद्र खामकर, अशोक बडे आदी मान्यवर उपस्थित होते. संपादक लियाकत खान पठाण यांनी स्वागत तर सूत्रसंचालन ॲडव्होकेट मोहसिन शेख यांनी आणि शेवटी शौकतभाई शेख यांनी आभार मानले. प्रतिनिधी आयात शेख, ATV news, Sangamner.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.